नमस्कार, श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. आणि मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आवडीचं काम करायला लागले मी, म्हणजे गवारी निवडायचं, जे मला अजिबात आवडत नाही, पण निवडायला तर लागते. आठवड्यातून एकदा तर गवारीची भाजी होतेच. तर आता गवारी मी निवडून घेऊन भाजी करायची आहे, तर घेते निवडून. काय कढीपत्त्याचं आमचं झाड बघा, किचनच्या खिडकीतून सुद्धा घ्यायला येतोय. अगोदर मला येत नव्हतं, हाताला बाहेर जाऊन घ्यायला लागत होतं, पण आता बघा कढीपत्ता तर डायरेक्ट आत खिडकीतूनच आत यायला लागलाय. हे बघा फांदी आता इकडं आली किती. तर इथल्या इथं स्वयंपाक करत आपल्याला ताजा ताजा घ्यायला येतोय कढीपत्ता, खूप छान असा आलाय. गवारी झाली बघा आपली निवडून, आवरलं पटकन निवडून आपल्या. गवारीची भाजी घरात सगळ्यांना आवडते, त्यामुळे आठवड्यातून एकदा तर गवारी होतेच, आणि डबा असल्यावर तर मग तर लागतेच लागते, डब्याला आपली होते ना. तर आपण निवडली भाजी गवारी, म्हणलं आता फोडणी टाकावं पटकन आपलं साधे लसूण जिरे घालून, शेंगदाण्याचं कूट थांबवते. तेलात जरा भाजून घ्यायची गवारी.
थोडं चवीपुरतं तिखट मीठ घातले मी आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि पाणी थोडं आपल्याला पाहिजे तेवढं घालून झाकून ठेवते आता.
गरमागरम चपाती आणि गवारीची भाजी. या सगळे जेवायला. बोलव तू जेवायला. बोलव या सगळे जेवायला म्हण. म्हण की.
चपाती
हं, गवारीची भाजी.
भाजी.
या सगळे जेवायला.
तर इथं पप्पा गाडी रिपेअर करायला लागले. ती पुढची लाईट असते ना, ती लागतच नाही, ते रिपेअर करायला चालू आहे.
नाही त्यांनी पाहिजे माझ्या.
अक्षूला दोन पॅन्ट आणलेत बघा, प्लाझो ना, प्लाझो आणलेत दोन. अक्षूला ना रेग्युलर घरात वापरायसाठी पॅन्टाच नव्हत्या, जीन्सच पॅन्ट घरात पण ती घालायला लागली होती, खराब झालते तिच्या. कलर दुसरा पाहिजे होता पण कलरच दुसरा नव्हता आणि जे कलर पसंत पडला त्यात ती हिच्या साईजच्या नव्हत्या, लहान मोठ्या असं होतं. मग असू दे म्हटलं, ब्लॅक कलर कसं आम्ही वापरत नाही जास्त, पण आता असू दे मुलांना काय होतं त्याला म्हणलं ठीक आहे. घेतली ही एक आणि ही एक आपलं रेग्युलर घरात घालायसाठी छान आहेत. आमच्या इथं आमच्या शेजारीच ना घरगुती ताई आपलं त्यांचं म्हणजे आहे दुकान पण आणि घरात पण त्या देतात ना, त्यांच्यातून आणल्या. कापड पण चांगलं आहे आणि आपलं घरात घालायला अक्षूला होते दोन घेतल्या मग. आणि आता लग्न एक आहे, पत्रिका दे कधी, पत्रिका पण आत्ताच आली. पलीकडं ना रोडच्या पलीकडं तिकडं आहे एक लग्न, शुक्रवारी का काय आहे वाटतं. लग्नाची पण आता पत्रिका आली, देऊन गेलं. बांगड्या घालायला पण बोलवले. आता बघू सगळे मिळून, सगळ्या जर जाणार असल्या तर मग त्यांच्याबरोबर जायचं. मग काय पॅन्ट छान आहे का अनु अक्षूची? हं? कशी आहे? छान छान आहे ना. तू गेलती ना आणायला? मी काय गेलेच नव्हते अक्षू, आणि हेच गेल्या होत्या दाखवायला आणल्या, त्यातल्या ह्या दोन घेतल्या मग.
तर आता बघा पाच वाजले, इथून बाहेरचं वातावरण बघा असं पावसाचं झालंय. गरजायला पण खूप लागलंय, थोड्या वेळात येईलच पाऊस. छान असं वातावरण झालंय, गार वारं पण सुटलंय. आता बघा पाऊस यायला लागलाय आणि मस्त असं गार वारं सुटलंय. तरी मोठा नाही, बारीकच आहे पण आला. सकाळपासून खूप उकडत होतं, आता थोडं बरं वाटायला लागलं. गार वारं सुटले आणि मस्त वाटतंय आता.
काय करते अनु तू? खातीये? खा खा.
काय खायला लागली? कशाचं पालाय? हम्म होय
खा.
अनु?
तरी ताक्षून पॅन्ट लगेच घातली पण बघा छान दिसते. नवीन आणलेली सकाळी, त्यातली ना ही घातली हिरवी, छान दिसते तशी. आवडली का अक्षु तुला? तुझं काय आणू?
झालं.
हिला जाईल तिकडं पानच दिसते ती.
अनुन फोन केले अक्षर.
बघा
वारं सुटलंय नुसतं, थोडा थोडा पाऊस यायला लागलाय.
अनु, रियूला बोल की अनु, जेवला का म्हण. अशी बघा मारते अक्षूला अनु.
गप की. मी मारू का? मारू.
अनु
मारू तुझं.
अनु बघा कशी रिओला हाक मारते आता. रिओ तिकडे गेलाय, आला रिओ.
आला आला रे आला.
कशी करते बघा अनु, लय आगाव आहे.
अहो आलाच रिओ. त्याला जरा तिकडं कुठं असं केलं ना, हाडहाड केलं ना लगेच. अरे रिओ नाही काय तिकडं.
चल तू आईकडे. मग टाकणार का परत? टाकणार? चल तू आईकडे, चल तू, चल. बर माती टाकणार का? माती टाकणार? तोंडात गेली ना माझ्या माती, माती तोंडात गेली ना माझ्या,
हिनच माती टाकली अक्षयच्या अंगावर आणि हीच रडायला लागली आता.
तोंडात गेली माझ्या पाक माती. आणि अजून हसते. चल तू आईकडे चल. हो तसं करणार का परत? करणार तसं परत?
हिनच केलं आणि हीच रडते.
हम्म करणार का? बरं नाही, ये
ओक
ये मग चल आईकडं ये.
कसं ऐ नीट नीट.
बाई हा काय प्रकार म्हण.
पागल झालाय का तुझ्या?
तुझ्या तू पागच नाही,
नाही ए.
तसं म्हणायचं नाही.
आज तनू बघा कुकरमध्ये लापशी लागली करायला, म्हणली मी करते. मग ठीक आहे म्हणलं कर. तर इथं ना रेडीमेड आणलेलं आपलं ते गव्हाचं हे काय म्हणतात त्याला सांजा, स्वच्छ निवडून घेतलाय. आता डायरेक्ट कुकरलाच करायचं आपण. पाच चार पाच शिट्ट्या केल्या म्हणजे होऊन जाते. ते टाकून भाज, थोडंसं तूप टाकून भाजायचं.
चांगलं ना तूप टाकून हे भाजून घेऊन पाणी आपल्याला लागेल तेवढं आता त्यात घालायचं. थोडं जास्त वेळ लागते शिट्ट्या करायला. पाणी टाकले आता आणि ह्यातच गूळ घालणार आहे. गूळ आणि वेलची पूड आहे केलेली ती घालायची. गूळ च आपला चेचून घेतलाय, चिरून नाही घेतलेला आहे. तर गूळ घालायचा आणि वेलची पूड घालायची. हे मिक्स करून घ्यायचंय. मग थोडे आपल्याला पूड आहे जी करून ठेवलेली होती, साखर वेलची बारीक करून ठेवलेली. हे आणू आणू लागले बघ कशी देवाजवळ घंटी वाजवाय. मिक्स कर. आणि आता ह्याला झाकण लावून ना साधारण पाच शिट्ट्या तर कराव्या लागतात. बारीक गॅसवर पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग तयार झाली आपली पौष्टिक अशी गव्हाची मग लापशी. मगाशी ना बटाट्याची भाजी तर मी केली. <laughs> इकडे आहे बटाट्याची भाजी, थांबा. बटाट्याची भाजी बनवली आहे. शिजवून बटाटा घेतला होता आणि कांदा, मिरची, कढीपत्ता टाकून भाजी केली मगाशी मी. आणि आता लापशी होते थोड्या वेळात. पाच सहा शिट्ट्या झाल्यात, बघूया झाले का. झाले बघा तयार. गरमागरम पौष्टिक अशी गव्हाची आपली लापशी तयार आहे. तर वाढून घेऊया आपण वाटीमध्ये. आणि थोडं ह्याच्यावर दूध छान लागतं, दूध घालून.
या सगळे गरमागरम लापशी खायला. हा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.